नवीन वर्ष नवा उमंग. श्री छत्रपती मराठा हायस्कूल उमराणे येथे नवागतांचे बँड पथक आणि गुलाब पुष्पांनी जल्लोषात स्वागत. उमराणे. उमराणे येथील श्री छत्रपती मराठा हायस्कूल, जिल्हाभरात नावाजलेले शैक्षणिक मंदिर येथे शैक्षणिक वर्ष 2025-26च्या पहिल्याच दिवशी नवागत विद्यार्थ्यांचे बँड पथक आणि गुलाब पुष्पांनी जल्लोषात स्वागत करण्यात आले. सोमवार 16 जून रोजी सकाळपासूनच शाळा परिसर आनंदोत्सवाने भरून गेला होता. प्रवेशद्वाराजवळ आकर्षक रांगोळीच्या सजावटीने येणाऱ्या प्रत्येकाच्या मनाला वेध घेतले. गेल्या उन्हाळी सुट्टीनंतर शाळेतील चिवचिवाट पुन्हा एकदा गुंजू लागला. शाळेतील शिक्षिका वर्गाने प्रत्येक नवागताचे औक्षण करून त्यांचे मनोभावे स्वागत केले. बँडच्या निनादात आणि गुलाबपुष्पांच्या सुगंधात विद्यार्थी आनंदले. पालकांचेही सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना पुस्तकांचे संच, बिस्किटांची पॉकेटे आणि दुपारी मिष्टान्न जेवण देण्यात आले. मुख्याध्यापक सूर्यवंशी सर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना नवीन प्रवासाबद्दल शुभेच्छा दिल्या आणि शाळेतील उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले, या शाळेतील वातावरण विद्यार्थी केंद्रित असून प्रत्येक उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबविला जातो. नवीन शाळेतील ही सुरुवात विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व आणि शैक्षणिक प्रगतीत चालना देणारी ठरेल. यावेळी बोलताना त्यांनी पुढे सांगितले की शाळेतील प्रत्येक शिक्षक, शिक्षिका तसेच कर्मचारी शिक्षण देण्यास पूर्णतः समर्पित आहेत. आमच्या विद्यालयाची ही सुरुवात केवळ औपचारिक नसून ती एक प्रेरणादायी पाऊलवाट आहे. मात्र विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी पालकांनीही आपल्या पाल्याकडे सजगतेने लक्ष ठेवणे गरजेचे आहे. घर आणि शाळेच्या संयुक्त प्रयत्नातूनच यशस्वी शिक्षण प्रवास शक्य होतो. यावेळी ग्रामशिक्षण समितीचे चेअरमन प्रशांत चंदूदादा देवरे, सचिव शिवाजी नाना देवरे, संचालक विश्वास तात्या देवरे, डॉक्टर रामदास देवरे, बापू तात्या देवरे, उत्तम रामचंद्र देवरे, सरपंच कमलताई विश्वासराव देवरे, सरपंच निर्मलाताई भाऊसाहेब देवरे, शेतकरी संघाचे चेअरमन संदीप भाऊ देवरे, NDSTचे चेअरमन संजू नाना देवरे, मुख्याध्यापक PK Suryavanshi, उपमुख्याध्यापक SK पगार, पर्यवेक्षक DD परदेशी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आज या ठिकाणी जर बघितलं तर आज 16 जून आहे आणि 16 जून त्या निमित्ताने शासनाच्या उपक्रमा पद्धतीने आज या ठिकाणी प्रथम नवगतांचं स्वागत आणि ते स्वागत कशा पद्धतीने या ठिकाणी झालेलं आहे आपण दृश्याच्या माध्यमातून बघू शकता. या ठिकाणी जर बघितलं तर ग्राम शिक्षण समिती संचालित छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणे नवगतांचं या ठिकाणी अतिशय छान पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. जर पाठीमागं बघितलं तर एक पथक आहे आणि त्यांच्या सूर तालावरती या ठिकाणी त्यांचा एक चांगल्या पद्धतीने उत्कृष्टपणे या ठिकाणी स्वागत करण्यात आलं आहे. आपण शाळेचे मुख्याध्यापक आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावर सविस्तरपणे संवाद साधणार आहोत. सर, S9 न्यूजमध्ये मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो. आज सर शाळेचा पहिला दिवस आहे आणि त्या दिवशी नवगतांचं कशा पद्धतीने या ठिकाणी स्वागत करण्यात आलंय, काय सांगाल?
शैक्षणिक वर्ष 2025-26चा आजचा पहिला दिवस आणि आपल्याकडे इयत्ता पाचवी आणि पुढच्या वर्गांसाठी सुद्धा जे नवीन विद्यार्थी आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं विद्यालयाच्या वतीने मी मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचं या ठिकाणी पालक आणि सर्व विद्यार्थी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जे नवीन विद्यार्थी आलेले आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं औक्षण करून आणि मिठाई वाटप करून, तसेच मोफत पाठ्यपुस्तकं जे आलेले आहेत ते मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करून आपण या विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहोत. आणि त्यानंतर <clears throat> मधल्या सुट्टीच्या वेळेमध्ये त्यांना मिष्टान्न भोजन देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे.
आज जर बघितलं तर या स्वागत समारंभामुळे नक्की विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर किंवा त्यांच्यामध्ये काय बदल जाणवतो?
विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आज आलेले आहेत, या अगोदर त्यांनी मराठी शाळेमध्ये होते, जिल्हा परिषदेच्या शाळा बदललेल्या आहे, नवीन शाळा, त्यांना त्या नवीन शाळा, त्या शाळेतलं वातावरण याबद्दल सर्व विद्यार्थी अतिशय उत्साही दिसत आहेत. आणि या विद्यार्थ्यांना इथे आपल्या विद्यालयात आल्यानंतर जे विद्यालयाचं वातावरण आहे याच्यामध्ये अतिशय प्रसन्नपणे त्यांना वाटेल आणि हे त्यांचं जे इथलं वातावरण आहे, शैक्षणिक वातावरण, यामध्ये त्यांचं व्यक्तिमत्व विकास नक्कीच होईल. आणि ज्या विविध उपक्रम असतात त्या उपक्रमांच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना इथे आनंददायी शिक्षणाचा लाभ नक्की मिळेल अशी एक ग्वाही देतो.
या स्वागतासाठी जसे आपली सर्व शिक्षकांची असेल, शिक्षकांची असेल, नक्की काय महत्त्वाची भूमिका आहे याच्यामध्ये?
सर्व शिक्षक आणि शिक्षिका, शाळेचा प्रत्येक घटक जो आहे, प्रत्येक घटकामध्ये हा विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी अतिशय आतुर आहे. आणि आत्ता सुट्टीचा कालावधी गेल्यानंतर परत नव्याने नवीन विद्यार्थी, परत नवीन शैक्षणिक वर्षासाठी शिकवण्याचा उत्साह, विविध उपक्रमांसाठी जो उत्साह आहे त्या सर्व उत्साहासाठी सर्व शिक्षक भरभरून या सगळ्या गोष्टींसाठी उत्साही आहेत. आणि त्यामुळे या शैक्षणिक वर्षाची आमची सुरुवात नक्कीच जोरात असेल.
नक्कीच. माझा एक शेवटचा प्रश्न आहे, मागील वर्षाच्या अनुभवातून आपण नवीन वर्षात काय नक्की नवीन उपक्रम राबवणार आहात विद्यार्थ्यांसाठी?
आपल्या विद्यालयामध्ये तसे दरवर्षी विविध उपक्रम चालूच असतात, पण नाविन्याने विद्यार्थ्यांना अजून क्रिएटिव्ह कसं करता येईल, त्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन कसं करता येईल, विविध उपक्रम जे आहेत किंवा ज्या स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी टिकतील याच्यासाठी ज्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत, मग शालेय स्तरावरच्या जेवढ्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धात्मक परीक्षांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सहभाग होऊन त्यांचा अकॅडमिक डेव्हलपमेंट जी आहे ती तर होईलच, त्यासोबत बाकीही त्यांचा व्यक्तिमत्व विकास होण्यावर आमचा विशेष भर असणार.
नक्कीच सर, या माध्यमातून पालकांना शेवटचं काय आवाहन करणार आहात?
पालकांना एक आव्हान आहे की ज्या आत्ता ज्या चालू सगळ्या परिस्थितीचा विचार केला आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये येणारे जे वेगवेगळे आव्हानं आहेत, या आव्हानांना आपल्या विद्यार्थ्यांना जर या आव्हानांना पेलण्यासाठी सक्षम करायचं असेल तर शिक्षका इतकीच महत्त्वपूर्ण भूमिका ही पालकांची सुद्धा आहे. जसे नाण्याच्या दोन बाजू आहेत तसंच विद्यार्थी याच्या दोन बाजू महत्त्वाच्या आहेत, एक शिक्षक आणि दुसरा पालक. म्हणून सर्व पालकांनी जागरूकपणे आपलं पालकत्व लक्षात घेऊन विद्यार्थ्यांकडेही शालेय वेळेव्यतिरिक्त त्याच्या ज्या ॲक्टिव्हिटी असतात याकडे जर लक्ष दिलं तर आपल्याला शिक्षक आणि पालक या दोघांच्या समन्वयाने विद्यार्थ्यांचा विकास नक्कीच करता येईल.
खूप खूप धन्यवाद, प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मित्र हो, जर आपण बघितलं तर आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय छान असा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला विद्यार्थ्यांचाही नवगतांचा बघायला मिळतो आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव उत्तम नंदू आहे.
आहे साहेब, S9 न्यूजमध्ये तुमचं मी स्वागत करतो. आज जर बघितलं तर आपण छत्रपती मराठा हायस्कूल उमराणे या शाळेमध्ये आपण उभे आहात. या ठिकाणी आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि आपण पालक आहात. आपल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपण ॲडमिशन घेतलेलं आहे, नक्की काय सांगाल?
आज शाळेचा पहिला दिवस आहे. जो स्वागत समारंभाचा कार्यक्रम पार पडला, अतिशय सुंदर होता आणि त्याचप्रमाणे जसा कार्यक्रम पार पडला तशी आमची पालकांची एकच अपेक्षा आहे, वर्षभर सर्व शिक्षकांनी सहकार्य करावं, पालकही सहकार्य करतील. मुलाची जर गुणवत्ता उच्च राहिली तर शाळेचं नाव पण उच्च राहील आणि त्या अनुषंगाने सर्व शिक्षकांनी आम्हाला सहकार्य करणं गरजेचं आहे, ही अपेक्षा बाळगतो या निमित्ताने.
आपला पाल्य किती?
माझा पाल्य यावर्षी आता पाचवीला आहे, प्रथम प्रवेश घेतलेला आहे.
आधी कुठल्या शाळेत होता?
आधी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमराणे या शाळेमध्ये तो शिकत होता. प्रथमतः आम्ही या शाळेत त्याचं ॲडमिशन घेतलेलं आहे. आम्ही मुख्याध्यापकांशी, शिक्षकांशी बोललेलो आहोत. सरांनी पण आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही अतिशय उत्कृष्टपणे आम्ही लक्ष देऊ, तर तुमचंही तेवढं सहकार्य पाहिजे, आमचं पालकांचंही तसं सहकार्य राहील. फक्त शिक्षकांनी आम्हाला विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत सहकार्य केलं पाहिजे, ही अपेक्षा आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.